पदाधिकाऱ्यांचा या ठिकाणी आपण सत्कार घेतलेला आहे. त्याच्यामध्ये पाटण तालुका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेच्या अध्यक्षपदी आमचे मित्र आदरणीय मुलानी सरांची अ, निवड झालेली आहे. त्याच पद्धतीनं कराड तालुका माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेच्या अध्यक्षपदी आदरणीय आमचे मित्र धनाजीराव पाटील सर यांची निवड झालेली आहे. यांचा या ठिकाणी आपण यथोचित गौरव करणार आहोत. आपली शाळा ही उभी राहत असताना अनेक ज्ञात आणि अज्ञात अशा हातांचं सहकार्य आपल्याला लाभतं. यातीलच ही दोन मंडळी आहेत, मुलानी सर असतील किंवा धनाजी पाटील सर असतील. फार मोठं सहकार्य प्रशासकीय बाबतीमध्ये या मंडळींचं आपल्या या शाळेच्या हितामध्ये लाभलेलं आहे. या ठिकाणी एक दुसरा आपण यथोचित गौरव करणार आहोत की हे रोपटं या वटवृक्षामध्ये रूपांतरण होत असताना या विद्यालयाचं नेतृत्व ज्यांनी केलं त्या या विद्यालयाच्या आदरणीय मुख्याध्यापिका सावंत मॅडम, त्यांना नुकताच या ठिकाणी स्पंदनचा आदर्श राज्यस्तरीय मुख्याध्यापिका पुरस्कार मिळालेला आहे. आणि आपल्या विद्यालयाच्या वतीनं हे अत्यंत गौरवास्पद आणि अभिमानाची गोष्ट आहे. आदरणीय मॅडमसाठी एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. कारण अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये आदरणीय साळुंके सरांनी मॅडमच्या बाबतीमध्ये सांगितलं, कधीही त्यांनी अ, पैशाचा अ, विचार केला नाही. ज्या ठिकाणी शाळा अडचणीत आहे असं वाटतंय त्यावेळेला सढळ हाताने या ठिकाणी मॅडमनी मदत केलेली आहे. आणि एक अ, महिला मुख्याध्यापिका असून सुद्धा या शाळेचं नेतृत्व इतकं दमदारपणे त्यांनी केलेलं आहे. या शाळेच्या अ, इतिहास ज्या वेळेला लिहिला जाईल त्यावेळेला सावंत मॅडमचं नाव त्या ठिकाणी आवर्जून या ठिकाणी घेतलं जाईल. त्या पद्धतीनं आमचे दुसरे एक मित्र आहेत, बाळसिद्ध विद्यालय घोगावचे विद्यार्थीप्रिय आणि आदर्श मुख्याध्यापक आदरणीय सूर्यवंशी सर, आमचे मार्गदर्शक, ज्येष्ठ मार्गदर्शक आहेत. त्यांनाही या ठिकाणी स्पंदनचा आदर्श मुख्याध्यापक पुरस्कार मिळालेला आहे. त्यांचाही आपण या ठिकाणी गौरव करणार आहोत. या सर्वांचं पुन्हा एकदा सह्यगिरी परिवार आणि न्यू इंग्लिश स्कूल या सर्वांच्या वतीनं आपल्या सर्वांचं, देणगीदारांचं, पुरस्कारकर्त्यांचं आणि पदाधिकाऱ्यांचं मनापासून स्वागत करतो आणि या ठिकाणी माझं मनोगत संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जिद है इतिहास बदलने की, जिद है इतिहास बदलने की, जिद है इतिहास बदलने की, जिद है इतिहास बदलने की.
शिक्षण संस्थेचे न्यू इंग्लिश स्कूल आगाशिवनगर या विद्यालयामध्ये आज देणगीदारांचा सत्कार समारंभ संपन्न नुकताच झालेला आहे. त्याचबरोबर विशेष सत्कारामध्ये विशेष सत्कारामध्ये ज्या काही सत्कार मूर्ती आहेत, सूर्यवंशी सर, अमीर मुलानी सर, त्याचप्रमाणे धनाजी पाटील सर आणि माझाही याच्यामध्ये समावेश होता. सत्काराला उत्तर देत असताना गेली वीस वर्ष एकोणीसशे चौऱ्याण्णव साली मी या सह्याद्री शिक्षण संस्थेच्या the modern girls high school Dhebewadi या ठिकाणी मी उपशिक्षिका म्हणून नोकरीवर मी रुजू झाले आणि त्यानंतर अगदी कमी कालावधीमध्ये म्हणजे उपशिक्षक म्हणून मी बारा वर्ष काम केलं आणि बारा वर्ष काम केल्यानंतर मी उमरकांचन या ठिकाणी द संस्था शाखा आहे त्या ठिकाणी मी मुख्याध्यापक या पदावर मी मला बढती मिळाली आणि तेव्हापासून गेले दोन हजार सहा पासून आजपर्यंत मी मुख्याध्यापक म्हणून काम करत आहे. आणि हे काम करत असताना मला आलेला जो अनुभव आहे की वयाने मी इतर स्टाफमध्ये सगळ्यांच्या पेक्षा जरी मी लहान म्हणून जरी असले तरी सुद्धा काम करत असताना मला आलेला अनुभव जो आहे तो जरी सिनियर शिक्षक जरी असले तरी सुद्धा मला कोणत्याही प्रकारचा तिथं कसलाही त्रास झाला नाही. हे खेळीमेळीचं वातावरण जे आहे ते वातावरण होतं. संस्था जी आहे, संस्था चालक, संस्था सदस्य, काम करण्याची ज्या वेळेला एखादी व्यक्ती काम करत असते, काम करत असताना जेव्हा त्याला काम करण्याचं स्वातंत्र्य मिळतं आणि ते स्वातंत्र्य मिळत असतानाच त्याचा वापर जो आहे, त्याचा उपयोग जो आहे तो विद्यालयाच्या प्रगतीसाठी होत असतो. नेहमी त्यांचं प्रत्येक गोष्टीमध्ये मला सहकार्य मिळत गेलं संस्थेचं आणि या सहकार्यामुळेच मी दोन सप्टेंबर दोन हजार चौदा मध्ये मला कोल्हापूरचा आविष्कार फाउंडेशनचा मला राज्यस्तरीय गुणवंत शिक्षिका म्हणून पुरस्कार मिळाला होता. आणि आता दोन हजार पंचवीस मध्ये हा जो स्पंदन अवॉर्ड जो आहे तो आदर्श मुख्याध्यापिका म्हणून मला मिळालेला आहे. आणि यामध्ये संस्था चालक आहेत, सदस्य आहेत, माझ्या स्टाफ मधले कर्मचारी आहेत आणि म्हणून हा जो मला पुरस्कार मिळाला, आपण संस्थेनं माझा यथोचित माझा सत्कार केला, गुणगौरव केला, यामध्ये त्याचं श्रेय जे आहे ते श्रेय मी माझ्या संस्थेला आणि माझ्या शाखेला देते. हे सगळे असल्यामुळं टीम वर्क जे आहे ते टीम वर्क सगळे बरोबरीनं आम्ही काम करत गेलो आणि काम करत गेले करत असताना सगळ्यांचा मला सपोर्ट मिळाला, सहकार्य मिळालं. साळुंखे सर सुद्धा इथं सचिव म्हणून जरी काम करत असले तरी आम्ही एक कुटुंब म्हणून आम्ही राहतो. एखादी गोष्ट ज्या वेळेला एखादी करायची असेल त्यावेळेला आम्ही विचार विनिमय करून, असं नाही संस्था म्हणजे असंच झालं पाहिजे असा कसलाही जो अनुभव आहे माझ्या बाबतीमध्ये म्हणजे नाहीच, कुणाच्याच बाबतीत नाही. आणि म्हणून हा सह्याद्री परिवार जो आहे या सह्याद्री परिवाराला माझ्या या पुरस्काराचं श्रेय जे आहे ते श्रेय मी देते. इथून पुढं माझं जे काम आहे ते मी आणखीनच चांगल्या प्रकारे मी करण्याचा निश्चय.
करून हे विद्यालय जे आहे त्या विद्यालयाचा नावलौकिक आणखीनच कसा वाढेल, गुणवत्ता त्याची कशी वाढेल याच्यासाठी मी जास्तीत जास्त मला जितकं शक्य होईल तितकं मी त्यासाठी प्रयत्न करणार आहे. संस्थेनं माझा यथोचित सत्कार केला, त्यामुळे संस्थेचे शाखेचे मी आभार मानते आणि या ठिकाणी मी थांबते. धन्यवाद.
धन्यवाद मॅडम. यानंतर दुसरी कारकिर्दी मुख्याध्यापक.
Pralhad Salunkhe सर या संस्थेचे सचिव म्हणून काम करतात. त्यांनी या शाळेसाठी आतापर्यंत काम केलेलं सरांच्या माध्यमातून त्यांनी जे भाषण केलं त्याच्या माध्यमातून समजलेच आहे. मात्र त्याच्या पलीकडे जाऊन एक मित्र म्हणून, एक चांगला सखा म्हणून सहकार्य कसं असावं, एकमेकाचे संबंध कसे अगदी व्यवस्थित ठेवावेत हे साळुंके सरांच्याकडून शिकावं. दहा वर्षापूर्वी एक दोन तीन प्रसंगांना आमचा संबंध आलेला होता, संपर्क आलेला होता. मी महाराष्ट्र राज्य हिंदी शिक्षक महामंडळ एक सचिव म्हणून काम करतो. त्याचबरोबर सातारा जिल्हा हिंदी अध्यापक मंडळ आहे, त्या मंडळाचा सचिव म्हणून काम करतो. त्याचबरोबर शिक्षकांची एक पतसंस्था आहे, राष्ट्रभाषानुरागी शिक्षक सेवक सहकारी पतसंस्था मर्यादित सातारा. या साताऱ्याचं या पतसंस्थेचं काम सांगली, सातारा आणि सोलापूर या तीन जिल्ह्याच्या ठिकाणी चालतं. तिथं साडेतीन वर्ष चेअरमन म्हणून सध्या संचालक म्हणून मी काम करतोय. आणि हे करत असताना सामाजिक कार्याची ओढ असल्यामुळे माझ्या आणि साळुंके सरांची ओळख झाली. जसं साळुंके सर आहेत तसेच आमच्या ग्रामीण विकास शिक्षण संस्थेमधील इथं हौसाई संकुल म्हणून आहे, तुम्हा सर्वांना परिचित असेल. त्या हौसाई संकुलामध्ये ज्यांचा आत्ता कराड तालुक्यामध्ये जे लिपिक वर्ग आहे किंवा जो शाळा चालवण्याची ज्यांच्यावरती जबाबदारी आहे अशी जी संघटना आहे मुख्याध्यापक संघाची, शिक्षकेतर शिक्षक संघटना, त्या संघटनेचे जे अध्यक्ष गेल्या वर्षी झालेले होते, चालू वर्षी त्यांना पुन्हा अध्यक्ष केलं. म्हणजे ज्यावेळेस पुन्हा त्या व्यक्तीवरती जबाबदारी टाकली जाते त्यावेळेस त्या व्यक्तीमध्ये चांगले काहीतरी कलागुण असतात, काहीतरी गुण असतात, सर्वांना सामावून घेण्याची क्षमता असते. आणि असेच आमचे धनाजी पाटील सर यांना कराड तालुक्याचं अध्यक्षपद मिळाले, त्यांचा या ठिकाणी सत्कार झाला. त्यांच्या बाबतीमध्ये सांगायचं झालं तर ते शनिवारी असो चालून सर, रविवारची सुट्टी असो, ते कधीही शनिवारची सुट्टी असू देत, रविवारची सुट्टी असू देत, इतर दिवशी कोणताही दिवस असू देत, ते चोवीस तास तिथं शाळेमध्ये अवेलेबल असतात. पाटील सरांना कधीही केव्हाही कुणीही फोन करावा आणि त्यांनी सर मी आहे तुम्ही या, अगदी घरी असतील तर ते पाच दहा मिनिटांमध्ये तिथं पो पोच व्हावेत आणि येणाऱ्या लोकांचा चहा कॉफी देऊन त्यांचा मान सन्मान कसा ठेवावा, मोठ्यांचा लहानांचा कसा आदर ठेवावा, असं एक व्यक्तिमत्व आमच्या संस्थेला लाभलेला हिरा म्हणून ज्यांच्याकडे आम्ही पाहतो असे धनाजी पाटील सर, त्यांच्यासाठी सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवा हा अशी अपेक्षा आहे.
येता येताच परवा सावंत सरांनी सांगितलं की तुम्हाला कार्यक्रमाला यायचं आहे. मी आज पहाटेच सहलीवरून तिकडून आलेलो आहे चार वाजता. येऊन सकाळी उरकून परत शाळेमध्ये गेलो. शाळेमध्ये गेल्यानंतर पुन्हा एकदा फोन आला आमच्या धनाजी पाटील सरांचा, सर केव्हा येत आहे? शाळेतलं रुटीन लावलं आणि येता येता असं लक्षात आलं की देणगीदारांचा सत्कार सोहळा आहे. देणगीदार कसा असावा? तर एक साधू होता, तो विद्यालयाच्या चिमुकल्या विद्यार्थ्यांनी ज्यांनी या शाळेमध्ये शाळेवरती विश्वास ठेवून ॲडमिशन घेतलेलं आहे, दाखल झालेले आहेत, भविष्यकाळामध्ये त्यांच्याकडे ही भावना निर्माण व्हावी म्हणून या दातृत्व देणगीदारांनी देणगी दिलेली आहे. पुनश्च मी सर्वांना धन्यवाद देतो. मीही एका ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिकवणारा शिक्षक. दोन लॉकडाऊनच्या पिरियडमध्ये ज्यावेळेस सर्व थांबलेलं होतं त्यावेळेस आमचे धनाजी पाटील सर, आमचे संस्थापक ॲडव्होकेट अध्यक्ष आमचे राजाभाऊ पाटील आणि यांच्या मार्गदर्शनातून सर्व बंद असताना ग्रामीण भागातली शाळा साडेसात लाख रुपये ग्रामस्थांनी आणून माझ्याकडे शाळेमध्ये दिले आणि शाळा ग्रामीण भागातली उंडाळीच्या नंतरची आठवी नववी तीन वर्गांची शाळा आज I S O शाळा झालेली आहे. भौतिक सुविधा संपूर्ण ग्रामस्थांनी पूर्ण करून दिलेली आहे. आम्ही शाळेतून एक फोन केला की ग्रामस्थ अगदी भरभरून आणून देतात आणि त्याच्यातून उतराई होण्यासाठी विद्यार्थी मित्रांनो तुमच्यावरती फार मोठी जबाबदारी आहे. भौतिक सुविधा उपलब्ध आज होतील उद्या होतील, मात्र जी क्वालिटी आहे मग तुमच्या शिष्यवृत्ती परीक्षा असतील, त्याच्यानंतर तुमचं दहावीची मेरिट असेल, याच्यासाठी याच्यामध्ये तुम्ही कुठेही मागं पडू नका. भौतिक सुविधेपेक्षा तुम्ही जर तुमची क्वालिटी दाखवून जर तुम्ही शाळेचं नाव इथं चौका चौकामध्ये तुमचे बोर्ड लागले तर सिटीमध्ये तिकडं रिक्षा करून जाण्यापेक्षा किंवा बस करून जाण्यापेक्षा पास करून जाण्यापेक्षा इथल्या इथं तुम्ही आलात तर तुमच्या शिक्षणाची पूर्ण जबाबदारी मॅडम आहेत, त्याचबरोबर सर्व स्टाफ आहेत, ही उत्तमपणाने घेत आहेत. तुम्ही तुमची क्वालिटी दाखवा, शाळेचं नाव आपोआप उज्ज्वल होईल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त करतो. माझा या ठिकाणी सन्मान केला त्याबद्दल सर्व व्यासपीठ आणि या शाळेचे सर्व मुख्याध्यापक, सर्व शिक्षक, विद्यार्थी विद्यार्थिनी, पालक, आजी माजी विद्यार्थी विद्यार्थिनी या सर्वांना धन्यवाद देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
धन्यवाद सर. या ठिकाणी विशेष सत्कार म्हणजे आमचे विद्यार्थी इयत्ता आठवीचे, ज्यांनी आपल्या.